धान उत्पादक जिल्हा अशी ओळख असलेल्या Gondia भंडारा जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच धान पिकाचे बोनस मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका असं आश्वासन अजित पवार गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिलं. मागच्या खरीप हंगामात Gondia भंडारा जिल्ह्यातील 3 लक्ष शेतकऱ्यांनी धान पिकाची लागवड करीत उत्पादित झालेल्या धान्याची विक्री शासकीय आधारभूत धान्य खरेदी केंद्रावर केली. तर ज्या शेतकऱ्यांनी धान्य विक्रीकरिता शासनाच्या NLM पोर्टलवर नोंदणी केली अशा सर्व धान्य उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून हेक्टरी 20,000 रुपये बोनस दिला जाईल अशी घोषणा नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. मात्र आज 5 महिने लोटले तरी अद्यापही बोनस न मिळाल्याने धान उत्पादक शेतकरी संभ्रमात सापडला असून शेतकऱ्यांनी काळजी करू नका, या महिन्यात तुम्हाला धान्याचा बोनस मिळेल अशी ग्वाही राष्ट्रवादीचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. येत्या काही दिवसातच शेतकरी पुन्हा खरीप हंगामातील धान्य पिकाच्या लागवडीला सुरुवात करेल. त्यामुळे या महिन्यात तरी बोनस लवकरात मिळाला तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा होणार आहे.
शेतकऱ्यांना बोनस मिळाला.
धानाचा बोनस 20,000 रुपये हेक्टरीप्रमाणे शासनाने निर्णय केला आहे, GR काढला आहे आणि ते पैसे थोड्या दिवसामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून ते पैसे जमा होणार आहे. काही 2, 4, 5 दिवस पुढे मागे झाला त्याचा मतलब हे नाही आहे की लोकांच्या बोनस मिळणार नाही. काही शंका कोणी अशी ठेवू नका आणि 100% जे 20,000 रुपये हेक्टरीप्रमाणे धानाला बोनस जाहीर झालेला आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या मे महिन्यामध्ये जमा होतील.